हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर आणि एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे की बँकिंग एक्झामसह बाकी एक्झामलाही तुम्हाला ही हेल्पफुल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल की पाचने अंत होणाऱ्या संख्येचा वर्ग कसा काढायचा, म्हणजे the number ends with फाईव्हचा वर्ग कसा काढायचा. ठीक आहे, तर जाणून घेऊया हे ट्रिक काय आहे. तर बघा, जसं तुम्हाला इथे पंचवीस दिसत आहे, म्हणजे पंचवीसचा वर्ग जर आपल्याला काढायचा आहे तर ही जी दोन जी संख्या आहे, दोन नंतर काय येतं, लगतची संख्या म्हणजे कॉन्झिक्युटिव्ह नंबर, दोन नंतर तीन येतं, म्हणजे या दोन आणि तीनचा आपण काय करणार गुणाकार, आणि पाचचा वर्ग म्हणजे काय पंचवीस, म्हणजे याचा वर्ग किती झाला पंचवीसचा सहाशे पंचवीस, करेक्ट. त्याच पद्धतीने बघा, जसं आता हा पासष्ट आहे, पासष्टचा वर्ग काढायचा आहे, मग सहा नंतर किती येतं सात, करेक्ट. सात सकम किती होतं बेचाळीस, बेचाळीसशे पंचवीस, म्हणजे प्रत्येक वेळेस पाचचा वर्ग लिहित जायचा. तसंच त्याच पद्धतीने बघा, जसं आता हा पंचेचाळीस आहे तर चार नंतर किती येतं पाच, पाच चोवीस आणि पाचचा वर्ग किती आहे पंचवीस. आता एक मोठं एक्झाम्पल घेऊया. सो एकशे पाचचा वर्ग आपल्याला जर काढायचा, करेक्ट, तर एकशे पाचचा वर्ग आपण कसा काढणार बघा, दहा नंतर किती येतं अकरा, अकरा गुणिले दहा म्हणजे किती एकशे दहा, आणि पाचचा वर्ग म्हणजे किती पंचवीस, म्हणजे एकशे दहा पंचवीस विद्यार्थी मित्र. तर याच पद्धतीने तुम्हाला पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशीचा वर्ग कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ट्रिक आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजचे मेसेज येईल. So thank you very much and have a nice day guys.